आणि लोकसभा ते स्वबळावर लढवणार आहेत सहा जागा लढवणार ते सांगितलं त्यांची भूमिका आहे शेतकऱ्यांच्या प्रश्न हो विशेषतः एका उद्योगपतीसाठी फक्त धारावे नाही तर कोल्हापूर पासून कोकणापर्यंत धरण आणि पाणी याचा एक असा सौदा सुरू आहे त्या संदर्भातल्या एका आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी राजू शेट्टी पण अशी माहिती आहे महा की महाविकास आघाडीत हातकणंगले मतदारसंघ हा राजू शेट्टींसाठी सोडला जाईल नवा मित्र पक्ष ऍड करण्याच्या राजू शेट्टींची भूमिका आहे की त्यांचं असं म्हणणं की महाविकास आघाडी सरकारच्या का काळात त्यांना काही मुद्द्यांवर सरकारकडून उत्तर हवी होती धोरण स्पष्ट हवं होतं त्या बाबतीत स्पष्टता झाली राजू शेट्टी राजू शेट्टी भूमिका मांडली पण महाविकास आघाडीची काय भूमिका आहे महाविकास आघाडीला राजू शेट्टी यांची आज गरज आहे का आम्ही शिवसेने हात केल्याकडे हा संघ लढवला होता आणि